नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आजपासूनचा परत शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे. सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, शेतकऱ्यांना सांगायचं झालं तर म्हणजे नंदुरबार जिल्ह्यात देखील पाऊस मध्ये भाग बदलत पडणार आहे, जळगाव जिल्ह्यात भाग बदलत पडणार आहे, नाशिक जिल्ह्यात भाग बदलत पडणार आहे, बुलढाणा जिल्ह्यात भाग बदलत पडणार आहे, अकोल्याकडे तसंच पडणार आहे, अमरावतीकडे तसंच पडणार आहे, वाशिमकडे पडणार आहे, हिंगोलीकडे, नांदेडकडे, त्याच्यानंतर यवतमाळकडे देखील भाग बदलत पडणार आहे. आणि त्याच्यानंतर सांगायचं झालं तर हिंगोली हिंगोली परभणी, बीड, संभाजीनगर ह्या भागात देखील भाग बदलतच पडणार आहे. राज्यात एकंदरीत सांगायचं झालं तर राज्यात सर्व शेतकऱ्याला एक परत सांगू इच्छितो, आता पाऊस कधी येणार आहे तर राज्यामध्ये आता पिकाला जीवदान भेटेल असा पाऊस पडणार आहे म्हणून हे देखील सांगायचं. त्याच्यानंतर पाऊस राज्यामध्ये चार जून नंतर चार जुलैनंतर पुन्हा चांगला सक्रिय होणार आहे म्हणून हा देखील अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा.
त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, पंढरपूर या भागात देखील भाग पड बदलत पडणार आहे. नगरकडे देखील भाग पड पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर पुणे नगरपर्यंत सगळीकडेच भाग बदलत पाऊस पडणार.
अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.